मुरुम येथील विठ्ठल साई साखर कारखाना अंतर्गत काम करत असलेली मुरुम नाईक नगर येथील महिला ऊसतोड कामगार गजाबाई पवार यांचा 27 रोजी सकाळी मुरुम नाईक नगर येथे रस्ता ओलांडत असताना एका दुचाकी वाहनाने जोराची धडक दिल्याने त्या गंभीर जखमी झाल्या असून पुढील उपचारासाठी उमरगा येथील एका खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहेत. ऊसतोड कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कामगार नेते सुरेश पवार यांनी या जखमी महिलेची सदिच्छा भेट देऊन त्यांच्या कुटुंबियास संघटनेच्या वतीने आर्थिक मदत केली आहे. तसेच कदेर तांडा येथील एका ऊसतोड महिला कामगारास ऊसाच्या फडात काम करीत असताना सर्पदंश झाला होता. त्या महिलेस देखील संघटनेच्या वतीने आर्थिक मदत करण्यात आली आहे. पाहूया.
उमरगा येथे आपण ऊसतोड कामगार महिलेचा जो अपघात झाला होता, अशा कुटुंबियांना आपण भेटी दिलात. काय त्या कुटुंबियांना आपण दिलासा देणार आहात संघटनेच्या माध्यमातून?
गजाबाई पवार ही ऊसतोड कामगार नाईकनगरची रहिवासी आहे आणि गेल्या 27 तारखेला ही गजाबाई पवार ऊसतोडीच्या कामावर जात असताना आणि ही गजाबाई पवार श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना मुरुम अंतर्गत ऊसतोडी करतात आणि ऊसतोडीवर जात असताना नाईकनगर तांड्या शेजारी एका वाहनवाल्याने त्यांना 27 तारखेला उडवलेलं आहे आणि त्या महिलेंची, त्या ऊसतोड कामगारांची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. त्या महिलेची परिस्थिती गरीब आहे आणि ते ऊसतोडीवरच उदरनिर्वाह करून आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करतात. आणि आज आमच्या तुळजाभवानी संघटनेच्या माध्यमातून त्यांची आम्ही सदिच्छा दवाखान्यामध्ये भेट घेतली. आज त्या महिलांचा उमरगा येथील विश्वेकर यांच्या दवाखान्यामध्ये अतिदक्षता विभागामध्ये ते उपचार घेत आहेत आणि त्या महिलेचा त्या अपघातामध्ये डोक्याची कवटी उडालेली आहे. त्यामुळं त्यांची परिस्थिती आर्थिक बाब गंभीर असल्याकारणानं त्यांना जो काही खर्च दवाखान्यामध्ये येणार आहे ते भरण्याची देखील त्यांची कॅपॅसिटी नाही. आज आमच्या तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं त्यांची आम्ही सदिच्छा भेट घेतली आणि आमच्या संघटनेच्या वतीनं जे काही घडल फुल न फुलाची पाकळी आम्ही त्यांना आर्थिक मदत दिलेली आहे. आणि त्याचबरोबर जे काही मागील काळामध्ये कदेर व्यंकटेश नगर तांडा येथील ऊसतोड कामगार मोताबाई राठोड यांचं जे सर्पदंश झालेलं होतं, त्यांच्या देखील आम्ही कुटुंबियांना आज सदिच्छा भेट घेतलेली आहे. आणि मी आज या माध्यमातून सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री संजयजी शिरसाट साहेबांना एकच कळकळीची विनंती करू इच्छितो की ज्या पद्धतीनं 9 जुलै 2025 रोजी ज्या काही आमच्या संघटनेच्या मागणीनुसार जे काय आम्ही बैठक घेण्यात आली, त्या बैठकीमध्ये जे काय आपण प्रत्येक योजनेला, कल्याणकारी योजनेला मंजुरी दिला, त्या मंजुरीनुसार समजा आज तागाई जर शासन निर्णय पारित झाला असतं आणि या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांना जर योजना कार्यान्वित झाल्या असते, सांगण्याचं तात्पर्य असं आहे, या ऊसतोड बांधवांना जर पायामध्ये घनबूट आणि हातामध्ये जर ग्लोव्ह दिलं तर हे अशा जे सर्पदंश होण्याच्या ज्या घटना घडत आहेत ते घडण्याचं प्रमाण कमी होतं आहे. कारण काय, हे संरक्षणात्मक जे काय उपकरणं आहेत ते लवकरात लवकर या सामाजिक न्याय मंत्रालय आणि ऊसतोड महामंडळाच्या वतीनं या महाराष्ट्रातील कामगारांना वितरित व्हावं, एवढीच माझी एक विनंती आहे. आणि या सामाजिक न्याय विभागाचे जे काही प्रधान सचिव हर्षदीपजी कांबळे साहेब आहेत, मागील काळामध्ये जे काही महाराष्ट्रातील 889 जे काही ॲट्रॉसिटीचे प्रकरण आहेत या कुटुंबियांना हर्षदीपजी कांबळे साहेबांनी शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करण्याचं शासन स्तरावरून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. ही एक आनंदाची बाब आहे. त्याच पद्धतीनं मी त्यांना एक विनंती, हात जोडून विनंती करू इच्छितो की महाराष्ट्रातील जे काही ऊसतोड कामगार वेगवेगळ्या घटनेमध्ये जे काही मयत होतात, यांच्या देखील कुटुंबांना जर आपण शासकीय सेवेमध्ये नोकरी दिलात तर या ऊसतोड कामगारांना मोठ्या स्वरूपाचं न्याय मिळाल्याचं मला समाधान होईल. आणि या महाराष्ट्रातील जे काय दानधर्म करणारे जे काही उद्योगपती आहेत, जे काही देवस्थान कमिटी आहेत, जे काय CSR fund देणारे जे काही कारखानदार आहेत आणि जे काय सिनेसृष्टी आहेत, यांना मी एक कळकळीची विनंती करू इच्छितो की या महाराष्ट्रातील अशा बऱ्याचशा घटना घडलेले कुटुंब आहेत. या कुटुंबावरचा छत हरवलेला आहे. हा कुटुंब अतिशय गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगतोय, हालापेष्टेमध्ये जीवन जगतोय. अशा कुटुंबियांना आपल्या माध्यमातून जर मोठ्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत जर मिळाली तर यांचं कुटुंब देखील उभारी येण्यासाठी मदत होईल. यासाठी या महाराष्ट्रातील जे काय दानधर्म करणारे उद्योगपती आहेत, या भारतामधील जे काय उद्योगपती आहेत यांना माझी कळकळीची विनंती आहे, अशा कुटुंबांना आपण दानधर्म करण्यासाठी पुढे यावं. एवढंच सांगून मी पुनश्च एकदा सामाजिक न्याय विभागांचे प्रधान सचिव किंवा सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांना एवढीच कळकळीची विनंती करतो, ज्या पद्धतीच्या आपण ऊसतोड कामगारांना योजनेसाठी मान्यता दिलात, त्याच योजनेनिहाय जर शासन निर्णय पारित झालं तर या ऊसतोड कामगारांच्या अशा स्वरूपाच्या ज्या काही घटना आहेत ते घटना घडू शकत नाहीत. त्यासाठी आपल्या विभागाच्या माध्यमातून लवकरात लवकर शासन निर्णय काढावं आणि कल्याणकारी योजना पारित करावं, एवढंच मी आपणास विनंती करू इच्छितो. धन्यवाद.